खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांना विविध आसमानी संकटाला सामोरे जावं लागले. यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये सरकारने झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याला चाळीस तालुक्यांना हा दुष्काळ सदृश परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी नुकसान प्राप्त करून देण्यात आलेले आहे. त्यासाठी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. याचमध्ये ह्या जो निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, मंजूर करून देण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, त्याचा क्रायटेरिया काय ठरवणार आहे, याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस या कालावधीकरिता शेतकऱ्यांना अतोनात प्रकारचे नुकसानीच्या झळा सोसाव्या लागल्या. त्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. या दुष्काळ सदृश परिस्थितीची आढावा घेता या शासनाकडून त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये जवळपास पंधरा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्याला जवळपास दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि हा वितरण करण्यासाठी तहसीलदार, तलाठी यांच्याकडे साठी याद्या तयार करण्याचे काम सुरू झालेले आहे. आणि यांच्या माध्यमातून जे काय त्यांच्यासाठी ज्यांची के वाय सी आधार लिंक झालेले नसेल किंवा आधार नंबर व आधार व्हेरिफिकेशन झालेलं नसेल त्यांसाठी हे काम परिपूर्ण करण्याची त्या जिम्मेदारी तहसीलदार व तलाठी यांच्याकडे देण्यात आलेली आहे. याबद्दलचा निधीही त्यांच्याकडे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तो वाटपासाठी कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आणि उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी उपलब्ध झालेला आहे आणि किती बाधित संख्या आहे याबद्दल एक विवरणपत्र देण्यात आलेले आहे. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये पहिला जिल्हा म्हणजेच नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, सिन्नर आणि येवला या तीन तालुक्यांचा समावेश आहे. त्यामध्ये जवळपास दोन लाख एकावन्न हजार पाच सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी दोनशे अठ्ठेचाळीस कोटी सहा लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा म्हणजेच धुळे. धुळेमध्ये शिंदखेडा, त्यानंतर नंदुरबार जिल्हा, नंदुरबारमध्ये नंदुरबार, त्यानंतर जळगाव, जळगावमध्ये चाळीसगाव या प्रत्येकी एका जिल्ह्यामध्ये एक तालुका अशांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बाधितांची संख्या आहे धुळे जिल्ह्यामध्ये सदुसष्ट हजार चारशे ब्याण्णव, नंदुरबारमध्ये एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न आणि चाळीसगावमध्ये चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांसाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. एकंदरीत धुळे जिल्ह्यासाठी शहाऐंशी कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांचा निधी, त्याचनंतर नंदुरबारसाठी अडुसष्ट कोटी पंच्याऐंशी लाख रुपये, जळगावसाठी एकशे तेहतीस कोटी एकोणीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यांचा समावेश आहे. बुलढाणामध्ये बुलढाणा व लोणार या दोन तालुक्याचा समावेश आहे. त्यामध्ये बाधितांची संख्या आहे एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकऱ्यांची संख्या आहे. यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तो निधी सत्त्याण्णव लाख तीस सत्त्याण्णव कोटी तीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर यांचा समावेश आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव या दोन तालुक्यांचा समावेश आहे. त्यामध्ये एक लाख छत्तीस हजार तीनशे तेहतीस शेतकऱ्यांचा समावेश आहे. यामध्ये एकशे प सतरा कोटी पंचावन्न लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यानंतर सातव्या नंबरचा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर व अंबड, मंठा या पाच तालुक्यांचा समावेश आहे. यामध्ये एकंदरीत सर्व शेतकरी मिळून एक लाख शा छप्पन हजार पाचशे शहात्तर शेतकऱ्यांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तीनशे ब्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये वडवणी, धारूर, अंबाजोगाई या तीन तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक लाख एकोणपन्नास हजार तीन शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यामध्ये एकशे एकोणतीस कोटी एकतीस लाख रुपयांचा समावेश आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये चार हजार अठ्ठेचाळीस त्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार सतरा शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यामध्ये ती एकोणचाळीस लाख एकोणचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपयांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. शिव धाराशिवमध्ये बार्शी, धाराशिव व लोहारा या तीन तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जवळपास एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी त्यामध्ये दोनशे आठ कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर पेठ नदी, दौंड, इंदापूर या पा या पाच तालुक्यांचा समावेश आहे. त्यामध्ये दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यासाठी एकशे एकसष्ट कोटी वीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये नंतर दुसरा जिल्हा म्हणजे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला आणि करमाळा आणि मांडा या पाच जिल्ह्यां पाच तालुक्यांचा समावेश आहे. त्यामध्ये पाच तालुक्यामधील शेतकरी म्हणजेच पाच लाख एकोणीस हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांसाठी सहाशे एकोणनव्वद कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यांचा समावेश आहे. सातारामध्ये वाई आणि खंडाळा या दोन तालुक्यांचा समावेश आहे. त्यामध्ये यांची बाधित संख्या आहे. त्यामध्ये एक लाख वीस हजार तीनशे नऊ शेतकऱ्यांची संख्या आहे. त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात सातारा जिल्ह्यांसाठी चाळीस कोटी तेवीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यानंतर चौदावा जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये कोल्हापूरमध्ये हातकणंगले आणि गडहिंग्लज या दोन तालुक्यांचा समावेश आहे. त्यामध्ये या शे बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे चौतीस हजार सत्तावन्न शेतकऱ्यांसाठी चौतीस हजार सत्तावन्न शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यानंतर पंधरावा जिल्हा म्हणजे सांगली. सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर विटा आणि मिरज या चार तालुक्यांचा समावेश सांगली जिल्ह्यातील आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांची बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकऱ्यांसाठी जवळपास निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तीनशे अठरा कोटी नऊ लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
जो महाराष्ट्र राज्यातील पंधरा जिल्हे आहेत आणि त्या त्यामधील जे काही चाळीस तालुके आहेत त्यांचा समावेश आहे. अशा पद्धतीने ही माहिती होती आणि त्यांच्यासाठी बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या व त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशा नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन माहिती मिळवत राहा.